मांदी त्रिभुवनातले राजे, भर सभा भरलेली, तिथं शिव्या देतोय. शंभर शिव्या देईपर्यंत भगवान गप्प होते. एकशे एकावी शिवी दिल्याबरोबर सुदर्शन चक्राने डोकं उडवलं. ऐका, फार सुंदर प्रसंग आहे, भागवतातच प्रसंग आहे. तो उद्या सांगायचं होतं, आज सांगून टाकायचं होतं. बरं बरं, आपलं भागवतातलं इथं उरकून घ्यायचं, कीर्तनातलं भागवतात उरकून घ्यायचं. काय सांगत होतो रे? कीर्तन कीर्तन हा शिशुपाल. सुदर्शन चक्राने डोकं उडवल्याबरोबर शिशुपालाच्या शरीरातून ज्योत निघाली. ती ज्योत श्रीकृष्णाच्या ज्योतीमध्ये लीन झाली. हे सगळ्यांच्या समक्ष घडलं. तिथं युधिष्ठिराने नारदाला प्रश्न विचारलाय. भागवतातला श्लोक आहे, अहो अत्यद्भुतमेतम दुर्लभे कांती नामपी. काय आश्चर्य नारदा, एवढी श्रेष्ठतम गती शिशुपालला कशी मिळाली, कशी मिळाली? ते तर नारदाने उत्तर दिले, ते फार महत्वाचं आहे. यथा वैरानुबंधेन, यांनी वैरभक्ती केली म्हणून भक्तीचे प्रकार सांगितले. तिथं गोप्यः कामात भयात कंसो द्वेषात चैद्यदया नृप संबंधात वृष्णयः. गोपीनं कामनेने भक्ती केली, कंसाने भीतीनं आठवा आठवा आठवा. हे शिशुपाल वगैरे हे चैद्यराजे यांनी द्वेष केला. संबंधात वृष्णया, वृष्णिक म्हणजे यादव, यादवाचे दहा कुळ आहेत, अंधक भोजक वृष्णिक, आणि श्रीकृष्ण हे वृष्णी कुळातले होते. वृष्णीनाम वासुदेवोस्मी. संबंधाने भक्ती केली, याचं विश्लेषण ज्ञानोबाराय करतात ज्ञानेश्वरीमध्ये. तैसाची गोपिकाशी कामे आणि कंसा भय संभ्रमे एरा घातकिया मनोधर्मे शिशुपालाधिका. भक्तीचे प्रकार आहेत महाराज, वेगळ्या वेगळ्या भावातून भक्ती आहे. तसा हा वैरभाव, दास्यभाव, सख्यभाव, कांताभाव, वात्सल्यभाव हा वैरभाव. तसा विरह भाव, विरह नावाचा एक भाव आहे, त्यातले पुन्हा प्रकार आहेत, पूर्वाराग, मिलन राग आणि विरह राग. राग शब्दाचा अर्थ प्रेम. भक्तिशास्त्रामध्ये राग म्हणजे प्रेम आहे. पूर्वाराग म्हणजे प्राप्ती होण्याच्या अगोदर, भेट होण्याच्या अगोदर. रुक्मिणीचा पूर्वाराग होता. रुक्मिणीनं श्रीकृष्णाला पाहिलेलंही नव्हतं, नुसत्याच गुणाचं सौंदर्याचं वर्णन ऐकलं म्हणून तिला इच्छा निर्माण झाली. तुम्ही रुक्मिणी स्वयंवर ऐकले आजच, सांगण्याची गरज नाही. पूर्वाराग होता, भेट झालेली नाहीये, पण मनाची स्थिती. कानया रे कानया रे कानया रे जगते, कानया रे कानया रे कानया कानया रे कानया रे कानया रे जगदेखी. देई भेटी देई भेटी एक वेळा. देई भेटी एक वेळा, देई भेटी एक वेळा. कानया रे. तरी तिसरा कार्यक्रम आहे दिवसातला. पाच सहा झाले तरी मी दमत नाही, तुम्ही काळजी करू नका. कानया जगदेठी भेट दे. भेट झालेली नाही. पूर्वाराग मनाची स्थिती तळमळ, मिलन राग आणि विरह राग. राग म्हणजे प्रेम, मिलन राग म्हणजे प्राप्ती आहे पण अप्राप्त होण्याची भावना आहे. आईचं एकुलते एक बाळ आहे, सात आठ महिन्याचं बाळ आहे, गोरगोमचं बाळ आहे. आईनं त्याला स्नान घातलंय आणि स्वच्छ पुसलं, स्नो पावडर कपडे घातले, स्नो पावडर लावली, डोळ्यात काजळ, गालाला टिपका, हाताला टिपका, पायाला टिपका. आई त्या मुलाकडे पाहते, मुलगा हसला की आईला आनंद होतो आणि आईच्या डोळ्यातून टपकन पाण्याचा थेंब पडतो. हा थेंब कशाचा? त्याला मिलन राग म्हणायचं. मिलन आहे, प्राप्ती आहे, पण दृष्ट होण्याची भावना आहे, अप्राप्त होण्याची भावना आहे, त्याला मिलन राग म्हणतात. विरह राग म्हणजे प्राप्तीनंतर अप्राप्त स्थिती.
तुम्ही आता रासलीला ऐकली, रासलीला ऐकली ना, आता आता परत जात नाही रासलीलेमध्ये भागवत, पुन्हा वेळ जाईल आपला. गवळणीला श्रीकृष्ण प्राप्त झाले होते, परंतु अप्राप्त झाले, ज्या टायमाला अदृश्य झाले. ही प्राप्तीनंतर अप्राप्त स्थिती फार अवघड आहे मला. संयोगातला वियोग म्हणायचं याला. मुलगा नाहीच झाला तर एवढं दुःख होत नाही, पण होऊन मेला तर फार दुःख आहे मला. तसा हा विरह भाव आहे, अवघड आहे. जाणीव होती त्या विरहाची, जाणीव व्हावी. पडिले दूरदेशी मज आठवे मानसी, पडिले दूरदेशी मज आठवे मानसी. नको नको हा वियोग कष्ट होता ते जीवाची, नको नको हा वियोग कष्ट होता ते जीवाची, दिन तैसी रजनी सारी ओ माये, दिन तैसी रजनी सारी ओ माये. हे अवस्था लावून गेला अजून का नये, अवस्था लावून गेला अजून का नये, अवस्था लावून गेला अजून का नये, दिन तैसी रजनी सारी ओ माये, दिन तैसी रजनी सारी ओ माये. जय हो. वा वा.
पडिले दूरदेशी मज आठवे मानसी. लक्षात ठेवा, दुःखाची जाणीव व्हावी, विरहाची जाणीव व्हावी, पारतंत्र्याची जाणीव व्हावी. ए परेव ए सागरा प्राण तळमळला कधी नेशील माय भूमीला. कोणाचे उद्गार आहेत? हा? वीर सावरकरांचे. पारतंत्र्याची जाणीव व्हावी, दुःखाची जाणीव व्हावी, विरहाची जाणीव व्हावी. पडिले दूरदेशी मजा आठवे नको नको हा वियोग, कष्ट होता ती जीवाशी. दीन तैशी रजनी झाली ओ माये. आता या विरहाचे दहा प्रकार आहेत बरं का. आता ऐकणारे माणसं चांगले लक्ष द्या, लक्ष देऊन ऐका. चिंता जागरोद्वेग विलाप मलिनांगता, दहा प्रकार आहेत त्या विरहाचे. चिंता, आयुष्य चिंता करी सदा सर्व काळ, रात्रंदिवस हेची तळमळ. जागर म्हणजे झोप नाही. दिन तैशी रजनी झाली ओ माये. जागर, उद्वेग, उद्विग्न अवस्था, विलाप सारखा धावा, मलिनांगता, असे दहा प्रकार आहेत. म्हणून विरह नावाचा एक भाव आहे. किती भाव झाले? आता राहिला कापसाचा भाव, सोयाबीनचा भाव, ऊसाचा भाव, आणि ते गुराळावाले म्हणतात गुळाचा भाव. दास्य भाव, सख्य भाव, वात्सल्य भाव, कांता भाव, वैर भाव, विरह भाव. आता एकच भाव सांगतो ना, अभंगावर येथून लवकर कीर्तन संपवतो. व्यभिचार नावाचा एक भाव आहे. आता व्यभिचार म्हटलं की आपण अर्थ गलिच्छ करतो, परंतु शास्त्रामध्ये व्यभिचाराला श्रेष्ठ म्हटलेले. तुका म्हणे त्यांचा धन्य व्यभिचार, साधिले अपार निजसुख. धन्य व्यभिचार भावे भोगिले अनंता. गवळणीचे उद्गार आहेत बाळकडे. म्हणून व्यभिचार. आता व्यभिचार म्हणजे काय? एकाला सोडणे, एकाला धरणे. म्हणजे पहिला पती सोडणे, दुसरा पती स्वीकारणे, याला म्हणतात व्यभिचार. तर त्या बाईला विचारलं, बाई तू पहिला पती का सोडला? ती म्हण
अधिरा भ्रतारे काम डोळे पुरा म्हणून व्यभिचारा टेकली, म्हणून व्यभिचारा टेकली. अधिरा भ्रतारे काम डोळे
आदिल्या भरतारे काम नोहे पुरा. पहिला जो पती, त्या पतीपासून माझा काम पूर्ण होत नाही. आता इथला काम शब्दाचा अर्थ सुद्धा गलिच्छ करू नका. भक्तिशास्त्रामध्ये शब्दाचे अर्थ व्यवस्थित केले पाहिजे. पंचदशी नावाचा ग्रंथ आहे. इदमेषा तिदमेषा तिथिच्छा कामशब्दितः, हे मला पाहिजे ते मला पाहिजे अशी जी इच्छा त्याला म्हणतात काम. आता मला सांगा, पहिला पती म्हणजे संसार. या संसारामध्ये आपला काम म्हणजे इच्छा पूर्ण होते का? नाही. किती पैसे मिळाले म्हणजे माणूस देवाला म्हणेल देवा बस करा आता पैसे पाठवू नका म्हणेल. किती बायका कराव्या? पहिले म्हणतात बाप्पा की लोक चार चार पाच पाच बायका करायचे. राजे लोक, ओ दशरथ राजाला किती बायका होत्या? सातशे बायका. श्रीकृष्णाला सोळा हजार एकशे आठ, सगळा धारूर तालुका. रावणाला ऐंशी हजार, सगळा बीड जिल्हा. ऐंशी हजार बायका, एक लाख मुलं आणि सव्वा लाख नातू. करा गणित आता. वडील जर ऐंशी हजार करतो तर पोरग एक एक हजार तरी करीत असेल ना. म्हणजे रावणाच्या घरचं मतदान किती बघा, अठ्ठेचाळीसशे अठ्ठेचाळीस लोकसभेच्या जागा त्याच्याच, दुसऱ्याचं कामच नाही. एवढं मतदान घरचं होतं रावणाचं. थांबल का मनुष्य बोला? भागवतात चित्रकेतू नावाचा राजा, एक कोट बायका, कोट अंगात घालायचं नाही, शंभर लाख बायका, पण एकीलाही मुलगा झाला नाही. कसं काय एकाच कंपनीचा माल बिचाऱ्याच्या पदरात पडला कोणा थांबेल कुठे मनुष्य बोला? म्हणून आदिल्या भ्रतारे कामनो हे पुरा, पहिल्या पतीपासून माझा काम पूर्ण होत नाही म्हणून मी दुसरा पती निवडला. कुठला निवडला बाई? गावातला, तालुक्यातला, जिल्ह्यातला नाही नाही. दुरुला आंबूला केला गी माय, लांबचा ब्रह्मादिकाशी तो न पडे ठाय. ब्रह्मदेवाला ज्याचा ठाव ठिकाणा सापडत नाही असा तो पती मी निवडला. म्हणून मी पतिव्रता परद्वारिणी परपुरुषाशी व्यभिचारिणी अशी एक विराणी व्यभिचार भावातून म्हणते, महाराज मी जीवनामध्ये एक नियम केला, ते नियम चालवण्याकरता मला खूप त्रास झाला, पण मी माघार घेतली नाही. अभंगाचं पहिलं
हातीने मळाता, हातीने मळाता, हातीने मळाता, लपिले माघारी, हाती माता, हाती माता, हाती माता, फिरे मघारे. हातीने माता, हातीने माता, हातीने माता, फिरे मघारे. हातीने माता, हातीने माता, हातीने माता, फिरे मघारे.
शेवट घ्यायची का? ठीक. हाती माता न फिरे माघारी, बैसले शेजारी गो. फार सुंदर अभंग आहे बरं का. ती म्हणते जीवनामध्ये मी एक नियम केला. नियम लक्ष द्या, मनुष्याने जीवनामध्ये एक नियम ठरवावा, ध्येय ठरवावं, साध्य ठरवावं, मुक्काम ठरवावा. शहाणा प्रवासी कोण? अगोदर कुठं जायचं हे ठरवतो, नंतर प्रवास करतो. मी एकदा रेल्वेने जाण्याकरता तिकीटच्या लाईनला उभा राहिलो. माझ्यासमोर एक मनुष्य होता. तर तिकीट मास्तरला म्हटलं द्या तिकीट. त्याने विचारलं कुठलं द्यायचं आहे तिकीट? म्हणलं मी अजून ठरविलंच नाही कुठं जायचं. ते माझ्याकडे पाहून म्हणतो महाराज मला कुठं जायचंय हो? म्हणलं तुला कुठं जायचंय हो? मला काय विचारता हो? त्याला हसू नका हो, आपलं तेच चाललंय. मुक्काम ठरला नाही, प्रवास सुरू आहे. गळ्यात माळ, एकादशी, आळंदी, पंढरी, कीर्तन, भजन, अन्नदान, तीर्थ, व्रत, वैकल्य, सगळं काही चाललंय. पण कशा करता करायचं एवढंच माहीत नाही. म्हणजे मुक्काम ठरला नाही. ध्येय ठरवावं. ती म्हणते मी ध्येय ठरवलं, साध्य ठरवलं, काय प्राप्त करून घ्यायचंय? गोविंदाचा शेजार, भगवंताचा शेजार प्राप्त करून घ्यायचा आहे, भगवंताची शेज प्राप्त करून घ्यायची. हे मी पहिलं ध्येय ठरवलं, नंतर साधन केलं. कारण साध्याकरता साधनाची गरज आहेच ना शेवटी. विना साधनाचं साध्य प्राप्त होईल का? एका माणसाला मुलगा नव्हता, त्यांनी खडतर देवता निवडली. सगळ्यात खडतर देवता म्हणजे मुंजाबा देव, पिंपळाखालचा मुंजा. त्याला कोडं घालायला सुरुवात केली, प्रदक्षिणा.
मुलगा नाही म्हणून एक दिवस, दोन दिवस, तीन दिवस, सात दिवस म्हणजे दैवत प्रसन्न झालं. काय भक्ता वरमृही काय मागायचं माग. देवा मला मुलगा नाही, मुलगा नाही काय हरकत नाही, तथास्तु होईल मुलगा. गेला. परत वर्ष दोन वर्षांनी आला, मुलगा नाही. पुन्हा लागला प्रदक्षिणा घालायला. एक दिवस, दोन दिवस, तीन दिवस, पुन्हा दैवत प्रसन्न झालं. का रे तुला मुलगा नाही झाला? म्हणजे नाही झाला देवा. ते मुंजाबाला तर शॉकच बसला डोक्यात. आपण आतापर्यंत आशीर्वाद दिले, कसं काय फेल आशीर्वाद गेला, काय झालं काय नाही. नंतर मुंजाबाच्या डोक्यात आलं तर विचार, का रे तुला मुलगा झाला? म्हणजे नाही झाला. तुझं लग्न होऊन किती वर्ष झाले? मला लग्न झालं नाही अजून. मुंजा म्हटला बावळा का, साधनच नाही तर साध्य कसं प्राप्त होईल? साध्याकरता साधनाची गरज आहे. ती म्हणते जीवनामध्ये मी एक साध्य ठरवलं, गोविंदाचा शेजार प्राप्त करून घ्यायचा. त्याच्याकरता मी साधन केले, काय काय केले. याची लागी ओ त्यजिले भोग, याची लागी ओ केले नाना याग. हा, हा, हा. याची लागी ओ अष्टांगादी योग, लागिया विषयाचा त्याग. जन्म जन्मांतरी केली सूचना, जन्म जन्मांतरी केली सूचना. म्हातारा म्हणेन का कोणी मला? होय, आणि व्हायचंच नाही मला म्हातारा अजून. याची लागी तेजिले भोग, भोगाचा त्याग केला. आठ प्रकारचे भोग आहेत. सुगंधम वनिता वस्त्रम गीतम तांबूल भोजनम शय्याचे कुसुमम चैव भोगाष्टकमुदावृत्तम. आठ प्रकारचे भोग, त्याचा त्याग केला. केले नाना याग, राजसूयज्ञ, अश्वमेधयज्ञ वगैरे यज्ञ केले. याची लागी अष्टांगादी योग, यम नियम आसन प्राणायाम प्रत्याहार धारणा ध्यान समाधी हे केले. याची लागी विषयाचा त्याग, शब्द स्पर्श रूप रसगंध, एक जन्म नाही जन्म जन्मांतरी केली आहे सूचना.
भगवान म्हणतात अर्जुना, बहूनाम जन्मनामन्ते ज्ञानवान माम प्रपद्यते. जेतो विषयाची दाट झाडी, माझे काम क्रोधाची साकडी. काय काय अडथळे आले, काय काय साधना केल्या ऐका. पहिल्या सुरुवातीला पंचविषयाची दाट झाडी लागली. शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध. फार अवघड आहे महाराज ही झाडी ओलांडणं. माझी काम क्रोधाची साकडी. हिंस्र पशु असतात दाट झाडीमध्ये, वाघ, सिंह, लांडगे. तसे कोण कोण आहेत हिंस्र पशु? काम, क्रोध. यांनी मोठ्या मोठ्याला नागवलं महाराज. कामाचे कोतवाल यांनी नागविली बहुताशी, हरिहराचे अब्रू घेतो भय नाही त्याशी. नाथ महाराजांनी या कामाला यडका म्हटले, यडका. तर यडक्यानी धडक मारली. कुणा कोणाला धडक मारली म्हणू का? धडक मारली नारदा, धडक मारली नारदा, केला रावणाचा चेष्टा, दुर्योधना मारिले गदा घेतला प्राण. तो केवळ पंचानन येडका मदना, धडक मारली शंकरा, धडक मारली शंकरा, केला ब्रह्म्याचा मातेरा, इंद्र चंद्राचे भरारा लाविला तेने. तो केवळ पंचानन येडका मदना, तो केवळ. राहिलेले गावातले लोक निघाले, भारुड सुरू झाले वाटतं. पुन्हा कोणाला धडक मारली ह्या येडक्याने? नारदाला, शंकराला. पुन्हा हा कामरूपी येडका आणि क्रोध बलवत्तर शत्रू. भगवान म्हणतात ना, काम एष क्रोध एष रजोगुण समुद्भव महाशनो महापाप्मा विद्धेन मही वैरिणम. फार खडतर साधना महाराज. त्याच्या प्राप्तीकरता अनेक प्रकारच्या साधना केल्या. पहिल्या सुरुवातीला पाच प्रकारचे आवरण आहे, कारण त्याची शेज प्राप्त करून घ्यायची ना. शेज आतल्या घरात असते का अंगणात? शेज आतल्या घरात. पाच प्रकारचे आवरण आहेत, सात प्रकारचे दरवाजे ओलांडावे लागतात. पंचकोशाचा निराश, अन्नमय, प्राणमय, मनोमय, विज्ञानमय आणि आनंदमय. सात प्रकारचे दरवाजे, शुभेच्छा, सुविचारणा, तनुमानसा, सत्वांपत्ती, असंशक्ती, पदार्थ भाविना आणि तुर्यगा. सगळे ऐकणारे लोक चांगले आहेत म्हणून सांगतो मी.
एवढं सगळं करावं लागतं, तेव्हा त्याची कुठं शेज मिळत असते. मला शेज मिळाली, शेज बैसले शेजारी, जीव शिवा शेज रतीने आनंदे, औटाविले पदी आरोहण, औटाविले पदी. जीव शिवाची शेज निर्माण झाली पाहिजे. जीव शिव दोन्ही एकरूप झाले, मुळीच संचले जैसे तैसे. त्या गोंधळाच्या अभंगामध्ये फार सुंदर विषय. मला गोंधळ घाला वाटायला जरा, कारण वाजवणारे चांगले आहेत.